हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे साधंसुधं. मित्रांनो, आपण फोटो स्टुडिओमध्ये गेलो किंवा कोणीतरी आपला फोटो काढतंय, त्यावेळेला एक इन्स्ट्रक्शन दिली जाते. ते आजच्या या एपिसोडचं शीर्षक तुम्ही पाहिलं असेल, स्माईल प्लीज. असं स्माईल प्लीज झालं की आम्ही हसतो, बरोबर? आम्हाला प्लीज म्हणल्याशिवाय आम्ही हसत नाही. आता त्या स्माईल प्लीजच्या जागेवर कदाचित से चीज असं आलंय, बरोबर? मला एक सांगा, हे इन्स्ट्रक्शन न देता सुहास्यवदनाने राहणारी माणसं आहेत की नाही? आहेत. आपल्या आजूबाजूला संख्या कमी झाली असेल कदाचित, पण आहेत. आणि खरं सांगू का, माझ्या आजूबाजूला ना ही सगळी अशीच माणसं आहेत की ज्यांना स्माईल प्लीज असं सांगायची गरजच लागत नाही. आता तुम्ही म्हणाल तुझ्या तर आडनावात गंभीर आहे. माझे फॅमिली डॉक्टर जे सांगतात ते तुम्हाला सांगतो. ते म्हणतात याच्या आडनावातच फक्त गंभीर आहे, कॉम्प्लिमेंट आहे. आणि माझ्या फॅमिली डॉक्टरकडनं आलेली कॉम्प्लिमेंट माझ्या दृष्टीने सर्वोच्च आहे बॉस. पण खरं सांगू का मित्रांनो, हास्य किंवा हसणं ही माझ्या मते परमेश्वराने आपल्याला दिलेली एक अनमोल देणगी आहे. कसं? आता बघा तुम्ही, आपलं एक एखादं लाडकं दैवत असतं, इष्ट दैवत असतं, आराध्य दैवत असतं, त्याची मूर्ती बघा, त्याचा फोटो बघा, त्यात तो देव कधी हसताना दिसतो का? प्रसन्न, प्रासादिक, सात्विक, अतिशय सुखावणारं असं रूप असतंच, ते रूपडं मनाला भावतंच, त्याच्यात कुठेच संशय नाही, शंका नाही. पण देव हसताना दिसतो का? नाही दिसत. मग ही देणगी त्यानं आपल्याला बहाल केली आहे. हां, अरे मग करा ना कॉलर ताट, किती भारी गोष्ट दिली आपल्याला, मग वापरायला नको का? हां, मग जर त्याने दिलेल्या भेटीचा आपल्याला आदर करायचा असेल तर आपल्याला चेहरा हसरा ठेवता आलाच पाहिजे. हां, मला माहिती आहे की आपलं जीवन आहे ना प्रत्येकाचं, हे रोलर कोस्टर राईड आहे. मनासारखं बहुसंख्य वेळा असं होतं की मनासारखं घडतच नाही, बरोबर? मनासारख्या व्यक्ती भेटत नाहीत, मनासारख्या गोष्टी घडत नाहीत, हरकत नाही ना. डॉक्टर हरिवंशराय बच्चनची एक बच्चन साहेबांच्या दोन ओळी आहेत, मला त्या खूप आवडतात. मन का हो तो अच्छा, मन का ना हो तो और भी अच्छा.
प्रत्येक वेळेला आपल्या मनासारखंच झालेलं हे योग्य असतं असं नाही मित्रांनो. आपल्याला काय योग्य आहे हे ठरवणारी एक शक्ती आहे, त्या शक्तीला ठरवू दे ना. आपण काय करायचं, आलेला दिवस, आलेला क्षण, आलेला प्रसंग साजरा करायचा. तो कसा? सुहास्यवदनाने, हसऱ्या चेहऱ्याने. हं, मग तुम्ही म्हणाल की हे खूप अवघड आहे. अरे अवघड काय, मला सांगा, रोजचा दिवस हा वेगळा असतो, बरोबर? हां, कालचा दिवस आज नाही, कालचा क्षण आज नाही, कालचा वार आज नाही, मग कालचेच आपण आज कशाला, बरोबर? आज हे बदलू ना, आपण फ्रेश राहू, छान राहू. अडचणी येत आहेत, संकटं येत आहेत, बघा स्पीड ब्रेकर खूप आहेत, खड्डे खूप आहेत, पाऊस खूप आहे, ऊन खूप आहे, म्हणून आपण काही चालायचं थांबायचं का? नाही, आपण चालतच राहायचं ना बॉस. कारण चलना ही जिंदगी का नाम आहे. चालत राहिलं तर मजा आहे ना. सिडेंटरी लाईफ is injurious. म्हणजे काय होतं, स्टॅग्नन्सी is death असं म्हणतात. एका जागेवर बसून राहिलं की माणूस मृत झाला. ॲक्टिव्हिटी पाहिजे. मग माणसाला फ्रेश राहण्यासाठी या दुःख, अडचणी, त्रास, मनस्ताप येऊ दे ना, येऊ दे, त्याच्याशिवाय मजा पण नाही. मी एका एपिसोडला असं सांगितलं होतं की सरळसोट रोड हा खूप त्रासदायक असतो, धोका जास्त असतो. वळणावळणाचा रस्ता पाहिजे, खालीवर जाणारा रस्ता पाहिजे, मजा येते. आणि हे जर एकदा गृहीत धरलं रोज सकाळी उठल्यापासून की आपल्या मनासारखं होईल असं आपण गृहीत धरणार नाही होत. मग अडचणी आहेत, त्रास आहेत, मला सांगा अडचणींना आणि त्रासाला चौकोनी अष्टकोनी चेहरे करून सामोरं जाण्यात काय पॉइंट आहे? त्याने काय सोल्युशन निघतं का मला सांगा? त्यातनं काय प्रश्न सुटतो का? प्रश्न सुटत असेल तर करा बाबा चौकोनी अष्टकोनी चेहरे. आपला चेहरा प्रसन्न प्रासादिक राहण्यासाठी या कुठल्याही गोष्टींचा आपल्यावर परिणाम होता कामा नये. मग त्यासाठी बऱ्याच गोष्टी करता येण्यासारख्या आहेत. आपला उत्साह, आपली ऊर्जा ही आपण स्वतः अबाधित ठेवू शकतो. मग त्यासाठी काय लागणार आहे? त्यासाठी तुम्हाला सांगतो, आजूबाजूला निरीक्षण करायला लागेल. असे असंख्य लोक आहेत. मी खरंच सांगतो तुम्हाला, खूप अडचणी आहेत, खूप प्रतिकूलता आहे, खूप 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 अडचणींना सामोरं जात आहेत, तरी प्रसन्न चेहरे. कुठेही चेहऱ्यावर असे भाव नाहीत की काय कटकटी आयुष्य आहे, नाही. मग आम्हाला ही माणसं वाचता आली पाहिजेत, या माणसांच्या गोष्टी समजून घेता आल्या पाहिजेत की हे कसं करतात बाबा.
आणि बघा, हसण्याचं किंवा हसरं राहण्याचे फायदे जर प्रचंड आहेत आणि आत्ताच्या काळात फायदे आपल्याला जिथे असतील तिथे आपण पटकन जातो. मग फायदे असण्याचं जर आहे हे सगळं तंत्र, तर मग हसायला काय प्रॉब्लेम आहे, प्रसन्न राहायला काय प्रॉब्लेम आहे, हसरं राहायला काय प्रॉब्लेम आहे, हो की नाही? मी तुम्हाला सांगतो, ही मॉडर्न सायन्स आहे ना, आत्ता मॉडर्न सायन्स हे सुद्धा या स्माईल म्हणजे हसण्यावर विश्वास ठेवायला लागले की अरे मॅजिकल आहे रे, ही गोष्ट मॅजिकल आहे. मी तुम्हाला एक त्यासाठी एक वाचलेली घटना सांगतो. एक मृत्यूशय्येवर पडलेली एक व्यक्ती आहे किंवा एक असाध्य रोग झालेली एखाद्या व्यक्तीचं एक घटना मला माहिती आहे, एक अनुभव आहे तिचा, की तिला डॉक्टरनी सांगितलेलं होतं की काय फारसे काय जगणार नाही आहेत, there are very few hours left, very few days left. मग काय म्हणजे बदल झाला तुम्हाला सांगतो कशामुळे बदल झाला, तर काही दिवसांचे सोबती म्हणलेली ही व्यक्ती तब्बल 18 वर्ष जगली. 18 वर्ष, मी खोटं सांगत नाही, आपल्याकडे हे पेपरमध्ये आलेली घटना आहे. धक्का बसतोय ना. मग 18 वर्ष ती जगली कशी, की जेव्हा डॉक्टर सांगतायत, सायन्स सांगतंय की तू काही दिवसांचा सोबती आहेस आणि ती व्यक्ती 18 वर्ष जगतीये. मिरॅकल आहे बॉस, मिरॅकल आहे. मग हे कशामुळे झालं? तर असं त्याच्यात लिहिलेलं होतं त्या आर्टिकलमध्ये, त्या माहितीमध्ये, की त्या काळात जेव्हा ती बेडरिडन होती व्यक्ती, तेव्हा त्यांनी विनोदी कथा, विनोदी गोष्टी, काय म्हणता येईल त्याला, विनोदी प्रोग्राम्स, TV programs हेच बघितले, ह्याच्यात चर्चा केल्या, विनोदी गोष्टींबद्दलच ती बोलत राहिली. आणि तिच्याशी बोलणारे जे आहेत त्यांनी जाणीवपूर्वक या गोष्टीची काळजी घेतली की फक्त आणि फक्त विनोदी बोललं जाईल, विनोदी चर्चा होईल, वातावरण विनोदी राहील. अरे खोटं वाटतंय का? खरंच आहे असं. म्हणजे ह्या एका गोष्टीमध्ये जी जादू आहे ना, अरे अडचणी होत्या ना, आता असाध्य रोग आणि मृत्यूशय्या याच्यापेक्षा काय असू शकतं का यार? प्रत्येकजण मृत्यूला घाबरतो, पण अशा स्थितीमध्ये सुद्धा जर तारून नेण्याचं काम हे सुहास्यवदन करत असेल तर काय अडचण आहे यार, ठेवा ना. दिलखुलास हसणं आणि शरीरामध्ये त्याचा प्लेझंट परिणाम होणं हे शास्त्रांनी मान्य केलं की नाही बाबा, होतो बाबा, मनासारखं हसलं, मन मोकळं हसलं, दिलखुलास राहिलं, अस्तित्व आपलं दिलखुलास पाहिजे, तर प्लेझंट चेंजेस होतात शरीराच्या आत. Modern science accepted. आम्हाला कसं आहे ना, मॉडर्न सायन्सने सांगितल्या नंतरच पटायला लागतं, मग तेच सांगतोय.
मग आपल्याला हे जमायला पाहिजे ना. मग आपण हसतो का असं दिलखुलास हसतो का? का हसू शकत नाही याचा विचार आपण करायचा, बरोबर. मला सांगा की ही जर कला देवाने आपल्याला दिली आहे, बरोबर आहे, तरीसुद्धा काही लोकांचं मला फार विशेष वाटतं बाबा, विशेष असं वाटतं ते मख्ख चेहऱ्याने जगतात, मख्ख चेहऱ्याने, कंप्लीट लाकूड, काय चेहऱ्यावर भावच आणत नाहीत. मग आता काय म्हणजे ह्या मख्ख चेहऱ्याच्या लोकांचा उद्देश काय असतो मला माहीत नाही, की त्यांना काय म्हणजे तो कुठला असा त्रासदायक व्हायरस स्प्रेड करायचा असतो की काय त्यांना. <laughs> अरे हसायचं म्हणजे प्रसन्न चेहरा, मी असं म्हणत नाही की तुम्ही हसत राहा किंवा हसत राहा म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणूयात, खिदळत राहा. खिदळणं वेगळं, सुहास्य वदन राहणं, प्रसन्न चेहऱ्याने राहणं, याला काही कष्ट नाही पडत रे, खरंच कष्ट नाही पडत. आणि काही लोक असे मॅच्युअर समजतात त्याला, मख्ख चेहऱ्याने राहिलं की मॅच्युअर दिसतो माणूस. अरे बघा आरशात चेहरा, त्या आरशाला बोलता येत असतं ना तर तो खरंच बोलला असता चिडून संतापून. नाहीच, मॅच्युरिटीची लक्षणं आणि वयोमानानुसार हास्य कमी कमी होत जातं असं दिसतं. अरे का? दिलखुलास जगता आलं पाहिजे, दिलखुलास राहता आलं पाहिजे, दिलखुलास हसता आलं पाहिजे. आम्ही तेच करत नाही म्हणून आमच्या समस्या आम्हाला मोठ्या मोठ्या दिसायला लागतात, अडचणी मोठ्या मोठ्या दिसायला लागतात. त्यानं सोडून यार रोजचा दिवस नवीन आहे बॉस. मी तुम्हाला काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहीत नसेल की मी काही गाण्यांचे प्रोग्राम्स करतो ना, तेव्हा मला स्टेजवरनं जे ऑडियन्स दिसतो, अरे काही लोक असे हाताची घडी घालून मख्ख चेहऱ्याने बसलेले असतात. काय त्यांचा उद्देश असतो मला अजिबात नाही कळलेलं, अजूनही नाही कळलं मला. या बाबतीत तुम्हाला सांगू का, हे रंगभूमीवर काम करणारे जे विनोदी कलावंत आहेत ना, यांचं भारी कौतुक आहे मला. खरंच त्यांना काय होत असेल अशा लोकांकडे बघून मी इमॅजिन करू शकतो, मी खरंच इमॅजिन करू शकतो. मी परफॉर्मर असल्यामुळे मला माहिती आहे ऑडियन्स कसा पाहिजे असतो आणि कसा दिसतो, भयानक. तर हे जे म्हणजे प्रशांत दामलेंसारखी व्यक्ती, प्रशांत दामले आहेत, भरत जाधव आहे, आनंद इंगळे आहे, समीर आहे, समीर चौगुले, विशाखा सुभेदार, अरे हे लोक अक्षरशः ठीक आहे तो त्यांचा व्यवसाय म्हणून करत असले तरी आपल्यासाठी ते 3 तास पूर्णपणे सगळं विसरायला लावतात आणि आनंदी करतात.
मग आम्ही तिथे सुद्धा मख्ख राहणार म्हणजे काय ताकद आहे बॉस. म्हणजे दामलेंना सुद्धा वाटलं पाहिजे आईला आपलं काय चुकतं का काय, हसतच नाही हा. नाही इतका दर्जेदार विनोद. म्हणजे तुला दर्जेदार विनोद मी एक सांगू का, अजून एक गोष्ट सांगतो. हसणं जेवढं अवघड आहे ना त्यापेक्षा हसवणं अवघड आहे. हे सगळेजण सांगू शकतील, खरंच खूप हसवणं अवघड आहे. मग तसं जर करणारी मंडळी कष्टप्रद अक्षरशः मेहनत घेतात आणि आपल्याला हसवायचा प्रयत्न करतात. लॉकडाऊनच्या काळात आठवते, मी महाराष्ट्राच्या हास्य जत्रेबद्दल मुद्दाम उल्लेख करीन. कमाल केली त्या लोकांनी, आजवर धमाल करतायत, ते धमाल करतायत. आपली जी 10 मिनटं 15 मिनटं 20 मिनटं जी आपण त्यांच्याबरोबर कनेक्ट होतो ना, ते केवळ हसण्यामुळे, खरंच हसण्यामुळे. काही लोक म्हणतात नाही नाही ते काय फार भारी नसतं, नॉनसेन्स असतं. अरे sometimes sheer nonsense always make sense boss. सारखे ते चौकोनी अष्टकोनी चेहरे करायचे आणि फार विद्वत्तापूर्ण बोलत राहायचं आणि वागत राहायचे, उसमें क्या मजा है यार. म्हणून मी म्हणतो की सारखं शहाण्यासारखं वागू नये आणि आपल्यातलं निरागस बालक मारू नये. मी असं म्हणत नाही अजिबात की बालिश राहा, बालिशपणा वेगळा आणि आपल्यातलं निरागस बालक. तुम्ही आत्ता ते माझं थंबनेल बघत असाल यूट्यूबचं आपल्या, ती एक निरागस गोंडस मुलगी आहे बघा, तिचा चेहरा आहे काय निर्मळ हास्य आहे यार. इराणमधली ती मुलगी आहे, तिला वर्ल्ड बेस्ट स्माईल म्हणून तिला अवॉर्ड दिले गेले. 2017ला जन्मलेली ती मुलगी इराणची. ती कुठल्या देशाची आहे, कुठल्या प्रांताची आहे, कुठल्या धर्माची आहे, कुठल्या जातीची, कोण बघतंय? निर्मळ हास्य. अजून सांगतो, हास्याला जात धर्म पंथ काहीच नसतं. प्रसन्न चेहरा. आणि आपल्या असण्याने जर एखाद्याला प्रसन्नता येत असेल, निर्माण होत असेल त्याच्या आयुष्यात आपले असण्याने आणि हसण्याने काही क्षण निर्मळ राहत असतील तर करायला काय प्रॉब्लेम आहे? तसं करूयात. चेहरा हसरा ठेवण्याचा एक उपाय सांगतो मी, सांगू? आपण आपला सेल्फी काढतो बघा, सेल्फी, बरोबर? सेल्फी काढताना चेहरा मग खसतो काय? हां, प्रसन्न चेहरा जेवढा येईल तेवढा प्रयत्न करतो आपण, बरोबर? आपला कोणीतरी फोटो काढतंय असाच सारखा जर भाव असेल तर आपण चेहरा प्रसन्न ठेवू. नाटकी नाही बॉस, आतून. आणि आतली प्रसन्नता आहे ना, ही आत असणाऱ्या आपल्या परमात्म्यावर विश्वास असेल तर येतो. की मला ताकद कोणी देते? माझ्या आतलीच शक्ती. मग हे तसं करूयात ना. अडचणींच्या वेळेला, संकटांच्या वेळेला आपण देवाचा धावा करतो. अरे देवा कुठेच तू? अरे तसं नाही होत बॉस, कोणी नाही मदतीला येत. अडचणींच्या संकटाच्या वेळेला फक्त देव धावत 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 येतो.
संकट देव देत नाही, उलट संकटाच्या वेळेला देव येतो. आम्हाला हे लक्षात आलं पाहिजे. आपल्याला हे कसं जमलं? अरे कसं जमलं वगैरे काही नाही, ते तुझ्यातल्या शक्तीने करून घेतलं तुझ्याकडनं. म्हणून हसणं ही गोष्ट अशी आहे ना की जी त्या आतल्या शक्तीवर विश्वास ठेवल्याशिवाय बाहेर येणार नाही. म्हणून तसं करूयात की एखाद्याने जर समजा रँडम फोटो काढला, किंवा आत्ताच्या काळात आपण त्याला काय म्हणतात ते कॅन्डिड फोटो काढला, तर आपला चेहरा कसा येईल? जो सांगून फोटो काढताना येईल ना प्रसन्न, तसाच कॅन्डिड आला पाहिजे, म्हणजे आपलं चांगलं चाललंय. बघा करूयात. आणि म्हणून सांगतो, अगदी मनापासून सांगतो, कारण आपलं असणं आणि आपलं हसणं हे आपल्याला तर फायद्याचं आहेच, अजून कुणाला तरी फायद्याचं होऊ शकतं मित्रांनो. खरंच सांगतो, हसत राहा आणि हसत असत राहा. हां, कारण हसणं हे अगदी सहज सुचतंय म्हणून सांगतो की हे तुमचं हसणं आहे ना, हे कोणाचं तरी दुःख कमी करेल, आणि तुमचं हसत असणं आहे ना, हे कोणाचा तरी आधार बनू शकेल. करूयात तसं आणि हसत राहूयात. So smile please, bye bye.